नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला गुजरातची हिवाळा स्पेशल मिठाई म्हणजे अडदिया पाक बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठीची सामग्री आपण आधी बघून घेऊया. तर पहा, इथे मी 250 ग्राम उडदाच्या डाळीचं जाडसर असं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ तुम्हाला साधारण कुठल्याही गिरणीमध्ये मिळून जाईल. तुम्ही जर सांगितलं उडदाचं जाडसर असं पीठ पाहिजे तर नक्कीच मिळून जाईल, नाही तर तुम्ही हे पीठ घरीसुद्धा बनवू शकता, पण जाडसर असंच पीठ घ्यायचं आहे. आणि पहा, एक मोठा कटोरा भरून मी इथं गूळ घेतलेला आहे. आणि पहा, साधारणतः एक वाटी मी काजू घेतलेले आहे आणि एक वाटी बदाम घेतलेले आहे. तर ड्रायफ्रूटचे प्रमाण तुम्ही तुमच्याप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि आणखी हवे तर ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये घालू शकता. आणि हे पहा, डिंक घेतलेलं आहे, तर 2 चमचे मी इथे डिंक घेतलेलं आहे. तर डिंकाचे प्रमाणसुद्धा तुम्ही यामध्ये वाढवू शकता, पण आमच्या घरामध्ये मुलांना जास्त काही आवडत नाही म्हणून मी कमीच घेतलेलं आहे. आणि हे पहा, 1 चमचा मी इथे पिपरी मूळचे चूर्ण येते ते घेतलेलं आहे. आमच्या इथे याला कंठोळाणू चूर्ण असे म्हटले जाते. आणि 1 चमचा भरून मी इथे सुंठ पावडर घेतलेला आहे. तर हे 2 वस्तू आपल्याला आवश्यक घ्यायची आहे म्हणजे घ्यायची आहेच. आणि थोडेसे पिस्ता बारीक कापून घेतले आहे, हे फक्त मी गार्निशिंगसाठीच घेतले आहे. आणि पहा, एक कटोरा भरून मी इथं तूप घेतलेलं आहे. तर ह्या मिठाईमध्ये तूप थोडं जास्तच लागते, पण एवढ्या तुपामधून थोडंसं तूप शिल्लक राहिलंच होतं. आता पहा, जे काजू आणि बदाम घेतलेले आहे त्याला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. तर अगदी बारीक वाटायचे नाही, पल्स मोडवरती एक दोनदा फिरवत अगदी जाडसरच याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजे तोंडाला चव खूप छान येते खाताना. तर पहा, मी जाडसर असे वाटून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. असेच आपल्याला वाटायचे आहे काजू आणि बदाम. आता पहा, गॅसवरती आपल्याला एका जाड बुडाची कढई ठेवायची आहे, म्हणजे आपण जे पीठ भाजतो ते अगदी खाली चिटकत नाही म्हणून. आता जे तूप आपण काढून ठेवलं होतं त्यामधलं थोडंसं तूप टाकायचं आणि जे डिंक आपण घेतलेले होते ते थोडे थोडे करून तळून घ्यायचे आहे. सगळे एकखट्टीच तळायचे नाही, थोडे थोडेच करून तळायचे, कारण की डिंक फुलायला जागा लागते म्हणून एकखट्टा जर तुम्ही टाकला तर तो कच्चा राहू शकतो, म्हणून थोडे थोडे घालून सगळा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर डिंक अगदी मीडियम गॅसवरतीच तळायचा, जास्त फास्ट गॅस ठेवला तर मधनं तो कच्चा राहतो. आता डिंक तळून झाल्यावर सगळं जे आपण उडदाचं पीठ घेतलं होतं ते ह्या तुपामध्ये घालायचं आहे आणि एकदा मिक्स करून बघायचं तूप बरोबर होते की नाही. हे पीठ भाजायला थोडासा उशीरच लागतो आणि मध्यम गॅसवरतीच याला भाजायचं आहे, जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही. तर मला इथं तूप थोडंसं कमी वाटत होतं म्हणून थोडं तूप मी अजून घातलेलं आहे. जे आपण वाटीभर तूप काढून ठेवलं होतं त्यातलंच तूप घालायचं आहे, वेगळं काही घालायचं नाही. आणि याला मस्त मिक्स करत राहायचं आणि अगदी मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. जोवर ह्या पिठाचा दाणा दाणा अगदी लालसर दिसत नाही तोपर्यंत याला भाजतच राहायचं आहे. जसं आपण शिरा बनवतो ना, बिलकुल त्याचप्रमाणे याचा दाणा अगदी लालसर दिसायला पाहिजे. आता जोवर मीडियम फ्लेमवरती पीठ होत आहे तोपर्यंत जो डिंक आपण तळून ठेवलेला आहे त्याला सुद्धा बारीक वाटून घ्यायचं आहे. ग्लासच्या मदतीने अगदी बारीक वाटला जातो, जास्त काही वेळ लागत नाही.
तर पहा डिंकसुद्धा वाटून घेतलेला आहे. आता याला आपण साईडवरती ठेवूया आणि पिठाला सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, अजिबात सोडायचं नाही. जेव्हा पीठ भाजत येते तेव्हा अगदी हलकं होऊन जाते, तुम्ही पाहू शकता. आणि तूपसुद्धा किती सुटलेलं आहे. अशाच प्रकारे आपल्याला याला भाजत राहायचं आहे. तरीसुद्धा अजून पूर्ण भाजलं गेलेलं नाही आहे. तोवर यामध्ये इथे मी पहा 100 ग्राम मावा घेतलेला आहे. तर मावा तुम्ही नाही घेतला तरीसुद्धा चालेल, पण मावा घातल्याने टेस्ट खूप छान लागते, म्हणून मावा अचूकच घाला. मावा नसेल तर तुम्ही घरची ताजी मलाई घातली तरीसुद्धा खूप छान टेस्ट येते. आता पूर्ण मावा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला 5-7 मिनिटापर्यंत याला मिक्स करत राहायचं आहे आणि अगदी दाणा लालसर होईपर्यंत याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मावासुद्धा पूर्ण आपला विरघळू द्यायचा आहे. तर लवकरच विरघळतो, जास्त काही उशीर लागत नाही. पहा आता पूर्ण मावा विरघळून गेलेला आहे. आता मावा घातला म्हणून यामध्ये तुपाचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे, म्हणून थोडंसं तूप मी अजून घातलेलं आहे. तर बस आता हे शेवटचंच तूप घातलं आहे. आता याच्यानंतर तूप घालायची गरज नाही आणि पुन्हा मिक्स करत राहायचं आणि थोडासा लालसर दाणा होईपर्यंत आपल्याला याला अजून भाजत राहायचं आहे. तर 10 ते 15 मिनटं तुम्हाला ही मिठाई व्हायला म्हणजे पीठ भाजायला लागताच लागता. आणि पहा आता पूर्णपणे पीठ मस्त भाजलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी लालसर दिसत आहे आणि अगदी तूपसुद्धा सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला डिंक घालायचा आहे जो आपण वाटून ठेवला होता तो. नंतर जे आपण पिपरी मूलचं चूर्ण आणि सुंठ पावडर घेतली होती ते सुद्धा घालायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. सतत याला मिक्स करणं खूपच गरजेचं आहे, सोडायचं अजिबात नाही, नाहीतर तळेला चिटकू शकते. आता काजू बदाम जे वाटून ठेवले होते ते सुद्धा यामध्ये घालायचे आणि पुन्हा मिक्स करत जायचं. तर ही मिठाई खायला इतकी टेस्टी लागते, तुम्ही एकदा नक्कीच करून बघा आणि कदाचित तुमच्या इथेही याला करतच असतील, पण नाव थोडं वेगळं असू शकते. आता पहा गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून द्यायची आहे आणि यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर यात ठेवा, गॅसची फ्लेम बंद केल्यानंतरच यामध्ये गूळ घालायचा. तर मिश्रण आपलं गरमच असते म्हणून गूळ अगदी लवकर मिक्स होऊन जातो. गॅस चालू ठेवायची काही गरज नाही, अगदी गरम गरम मिश्रणामध्ये गूळ घातला की अगदी लवकर मिक्स होऊन जातो, जास्त काही उशीरही लागत नाही. आणि असंच याला गूळ मिक्स होईपर्यंत हलवत राहायचं आहे, म्हणजे गूळ आपला छान पूर्ण पिठामध्ये मिक्स झाला पाहिजे. आणि जसं की आम्ही गुजरातमध्ये राहतो म्हणून गुजराती लोकं तर ही मिठाई हिवाळ्यामध्ये बनवतातच बनवतात आणि खायलाही तितकीच टेस्टी लागते, म्हणून त्यांच्याकडूनच मी शिकलेली आहे, पण खायला एक नंबर लागते. आता एका ताटाला तूप लावून घ्यायचं आहे आणि जेवढं सगळं मिश्रण होतं सगळं आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर या मिश्रणापासून तुम्ही हवं तर लाडूसुद्धा बनवू शकतात, पण मी आज बर्फी बनवणार आहे, कारण की लाडू बनवायला थोडा वेळ लागतो आणि बर्फी लवकर बनून जाते. आता पूर्ण मिश्रण ताटामध्ये असं पसरवून घ्यायचं आहे, एका वाटीच्या सहाय्याने असं पसरवून घ्यायचं आहे. आणि पहा अशा हिवाळ्यामध्ये असे ड्रायफ्रूटचे लाडू म्हणा किंवा बर्फी म्हणा, असे डिंकाचे लाडू म्हणा, हे तर आपण बनवतच असतो आणि अशा हिवाळ्यामध्ये तर ते खायलाच पाहिजे, त्याने आपले हाडं मजबूत होतात. आणि ही बर्फीसुद्धा तुम्ही रोज सकाळी एक जरी खाल्ली तरी जर आपले गुडघे दुखत असतील किंवा हाडांची दुसरी काही तकलीफ असेल तर तेही हळूहळू कमी होते. म्हणून असे ड्रायफ्रूटचे लाडू म्हणा, डिंकाचे लाडू म्हणा, आपल्याला हिवाळ्यामध्ये नक्कीच खायला पाहिजे. आता गार्निशिंगसाठी जे पिस्ता कापून ठेवले होते ते वरून घालायचे आणि थोडे असे दाबून घ्यायचे आहे, म्हणजे अगदी बरोबर मिक्स होतील मध्ये, अशा वाटीने दाबून घ्यायचे. आता गरम गरम असतानाच आपल्याला याचे चौकोनी काप करून घ्यायचे आहे. तर स्क्वेअर शेपमध्ये म्हणा किंवा डायमंड शेपमध्ये म्हणा, तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही असे काप करून घ्यायचे आहे. तर थोडे छोटेही करू शकतात किंवा थोडे मोठेही काप करू शकतात. तर अशा प्रकारे मी थोडे मोठेच काप करत आहे. तर पूर्ण ताटामध्ये जे आपण मिश्रण घातलेलं आहे तर यात ठेवा. गरम गरम असतानाच आपल्याला हे काप करून घ्यायचे आहेत. थोडं थंड झालं की मग हे थोडंसं काप करायला मुश्किल जातं, म्हणून गरम गरम असतानाच आपल्याला हे काप करून घ्यायचे आहे. गुजरातची अगदी फेमस हिवाळा स्पेशल मिठाई आहे अडदिया पाक, म्हणून आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पहा, अगदी काप बनवून तयार झालेले आहेत आणि आता याला सेट होण्यासाठी 1-2 तासपर्यंत राहू द्यायचं आहे. आणि पहा, 2 तास झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया सगळे पीस आणि अगदी अलगद निघून जातात, जास्त काही लागत नाही. खाली आपण ताटाला तूपसुद्धा लावलं होतं आणि तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते. अगदी नरम लागतात, तोंडात टाकताच विरघळतात. ज्याला दात नसेल तोही अगदी हा मिठाई खाऊ शकतो, इतकी नरम असते. हे पहा किती नरम झालेली आहे ना. तर पहा, सगळी मिठाई बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही मिठाई recipe कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि गुजरात म्हटलं म्हणजे खाण्याचं शौकीन आहे, तर तुम्हालाही गुजरातची फेमस रेसिपीज पाहायला आवडत असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आजची recipe जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, बाय.